नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाचा आज माजी आमदार राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खास कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. शिनोळी तालुका चंदगड येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कुदनूर, तुडिये, अडकूर व माणगाव भागातील प्रमुख कार्यकर्त्यांची व्यापक बैठक आमदार राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या जागा मोठ्या ताकदीने निवडून आणण्याचा निश्चय केला. यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांनी निवडून निवडणूक संदर्भात आपले विचार व मनोगत व्यक्त केले. यावेळी भिक्खू तुकाराम गावडे, भरमाना गावडा, आनंद कानेकर, दयानंद कानेकर, शिवानंद हुंबुरवाडी, परशुराम पाटील, एस एल पाटील, अभय देसाई, तानाजी गडकरी, अलिसो मुल्ला, पांडुरंग बेनके, महादेव प्रसादे, चंदगड तालुक्यातील प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बळीराजा सन्मान पुरस्कार संजय गुदगे, सुरेश चौगुले आणि रेश्मा खाडे यांना जाहीर. लोकराजा राजर्षी शाहू छत्रपतीच्या समता नगरी कोल्हापूरमधील बळीराजा महोत्सवाचं विसावं वर्ष आहे. प्रतिवर्षी शाहू नगरीतील बहुजन समाजाचा सहभाग वाढत आहे. बळीराजा महोत्सव हा लोकोत्सव म्हणून साजरा होत आहे. सन दोन हजार आठ पासून कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असणाऱ्या आणि अत्यंत निरलसपणे कार्यरत असलेल्या सामान्य कार्यकर्त्यांना बळीराजा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. यावर्षी बळीराजा सन्मान पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातील असंघटित क्षेत्रातील कामगारांचे संघटन करण्यास अहोरात्र वाहून घेऊन कामगार, बांधकाम कामगार आणि घरेलू मोलकरीण यांची शासकीय नोंदणी करून कामगारांच्या कुटुंबियांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिला. शासनाच्या संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्ती योजना आदी शासकीय योजनांचा कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो लोकांनी लाभ घेतला. तसेच आधार फाउंडेशन निर्माण करून बहुजन समाजातील युवकांना व्यसनापासून मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे तसेच मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणारे तसेच वंचित समूहाचं आरोग्याच्या प्रश्नावर ना नफा ना तोटा तत्वावर आधार फाउंडेशनच्या माध्यमातून दवाखाना उपलब्ध करून देणारे माननीय संजय प्रभाकर गुदगे यांना यावर्षी बळीराजा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच राधानगरी तालुक्यातील ग्रामीण भागात M A M S W पर्यंत शिक्षण घेतलेल्या रेश्मा खाडे या राष्ट्रसेवा दलात कार्यरत असून जोडीदारांची विवेकी निवड या संघटनेत राज्य कार्यवाह, विभाग महाअन्नीस, राज्य कार्यकारिणी सदस्य, संविधान संवाद समिती महाराष्ट्रामध्ये सक्रिय कार्यरत असून त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या समग्र जीवनावरती सावित्री वदते पुस्तकाचं संकलन केलं आहे. तसेच संवादक म्हणून संविधान संवादक, जोडीदारांची विवेकी निवड, प्रेमात पडताना वयात येताना चमत्कार सादरीकरण, वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेकवाहिनी, जटनिर्मूलन सक्रिय सहभागी होत युवक युवतींना मार्गदर्शन करत असतात. रेश्मा खाडे यांच्या कार्याची दखल घेऊन यावर्षी बळीराजा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात दुसरे राष्ट्रपती पुरस्कार विजेते भीमाप्पा आयाप्पा चौगुले गुरुजींचे चिरंजीव सुरेश भीमाप्पा चौगुले हे राष्ट्रसेवा दल, समाजवादी चळवळ व विचारात वाढले. शेती करत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर ते एम एस ई बी मध्ये नोकरीला लागले. नोकरीमध्ये कामगार वर्कर्स फाउंडेशन मध्ये कार्यकर्ता म्हणून निवृत्ती होईपर्यंत युनियनचे काम केलं. आपल्या नूल या जन्मगावी आई वडिलांचे नाव कैलासवती पुष्पावती चौगुले आणि बी आर चौगुले गुरुजी या नावाने ट्रस्ट स्थापन केला आहे. ट्रस्टमार्फत प्रत्येक वर्षी गावात मोठा कार्यक्रम घेतात. गडहिंग्लजच्या पंचक्रोशीत शिक्षण, खेळ यातील गुणवंत मुलांचा कौतुक व सत्कार करतात. त्याचबरोबर शेती, शिक्षण, खेळ व सामाजिक क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या व्यक्तीचा सत्कार केला जातो. प्रत्येक वर्षी महिलांसाठी काम करणाऱ्या महिलेचा पुरस्कार देऊन यथोचित गौरव व सन्मान केला जातो. सुरेश चौगुले यांचे काका दुंडप्पा चौगुले यांच्या नावाने साथी पुरस्कार देऊन परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचा सन्मान केला जातो. मान्य सुरेश चौगुले पुरोगामी चळवळीचे यांची बांधिलकी आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना यावर्षी बळीराजा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यावर्षीचा बळीराजा महोत्सवाची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात ऐतिहासिक बिंदू चौक येथे बहुजन नायक महाप्रतापी बळीराजाच्या प्रतिमेचं सार्वजनिक पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी दिवाळी अशी साजरी करावी या पत्राचं वाटप केलं जाणार आहे. या प्रतिमा पूजन कार्यक्रमास बहुजन समाजातील माता भगिनी बांधव यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन बळीराजा महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. शनिवारी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता मिरजकर तिकटी येथून धनगरी ढोल मुलींचे आणि युवकांचे लेझिम पथकासह हजारो बहुजन माता भगिनी बांधव यांच्या उत्स्फूर्त सहभागाने बहुजन नायक महाप्रतापी बळीराजाची भव्य रथातून नगर प्रदक्षिणा मिरवणूक बिंदू चौक, छत्रपती शिवाजी चौक, पापाची तिकटी मार्गे गंगावेस येथील श्री शाहू सत्यशोधक समाजाचे कार्यकर्त्यांच्या समोर महात्मा ज्योतिबा फुले खुल्या सभागृहात सांगता झाल्यानंतर शिवाजी विद्यापीठाचे राष्ट्र राज्यशास्त्राचे ख्यातनाम प्राध्यापक माननीय डी यू पवार यांची बळीराजा संस्कृती हीच भारतीय संस्कृती या विषयावर व्याख्यान होणार आहे. त्यानंतर त्यांचे हस्ते बळीराजा सन्मान पुरस्काराचे भव्य वितरण कार्यक्रमही केला जाणार आहे.
या पत्रकार परिषदेत बळीराजा महोत्सव समितीचे अध्यक्ष उमेश पवार, सचिन दिगंबर लोहार, मार्गदर्शक डॉक्टर डी एस पाटील, भाई बाबूराव कदम, संभाजी जगदाळे, बाबासो महाडिक, महेश जाधव, पंकज पाटील, सचिन घोरपडे, ओमकार नलवडे, अनिकेत सावंत, पंकज खोत, मधुकर पाटील आदी उपस्थित होते. तीन डिसेंबर रोजी राज्यातील दहा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करणार. एस एम देशमुख विश्वविक्रमाची नोंद होणार. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील दहा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प परिषदेनं सोडला आहे. एकाच दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा हा विश्वविक्रम असणार आहे, असा दावा एस एम देशमुख यांनी व्यक्त केला. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. गेली दहा वर्ष तीन डिसेंबर हा राज्यात पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून पाळला जातो. पहिल्या वर्षी तीन हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी केली गेली. त्यानंतर ही संख्या क्रमशः वाढत गेली. गेल्या वर्षी आठ हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी केली. वाढता प्रतिसाद पाहून यावर्षी दहा हजार पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. परिषदेशी संलग्न जिल्हा व तालुका पत्रकार संघांनी स्थानिक स्वयंसेवी संस्था व डॉक्टरांच्या मदतीने पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी शिबिर घ्यावीत, असं आवाहन मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, महिला आघाडी प्रमुख शोभा जयपूरकर, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, आरोग्य कक्षाचे दीपक केतके आदींनी केलं आहे. आरोग्य तपासणीत ज्या पत्रकारांना गंभीर आजार असतील त्यांच्या पुढील उपचाराची व्यवस्था परिषदेच्या वतीनं करण्यात येणार असल्याची माहिती एस एम देशमुख यांनी दिली. कागलमध्ये गारमेंटला आग, पन्नास लाखांचं नुकसान. कागल शहरात आंबेडकर नगर येथे गारमेंट शॉप आहे. ती शॉप मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आगीत भस्मसात झाली. यामध्ये रुपये पन्नास ते साठ लाखाचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज आहे. ही घटना शनिवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. सूरज विक्रम कामत यांच्या मालकीचे दोन मजल्याचं गारमेंट आहे. ते आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या दुकानात बरमुडा व ट्रॅकसूटचे उत्पादन चालत होतं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला असून प्राथमिक तपासात इतर कोणताही संशयास्पद प्रकार आढळून आलेला नाही. सदर गारमेंट युनिटमध्ये रेडीमेड बरमुडे, ट्रॅकसूट, कच्चा माल, कापड तसंच उत्पादनासाठी लागणाऱ्या मशिनरी होत्या. आग एवढी भीषण होती की संपूर्ण यंत्रसामग्री व साठा जळून खाक झाला. या घटनेनंतर पोलीस प्रशासन व अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणण्याचं शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. आगीमुळे परिसरात काही काळ घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गंगाधर घावटे यांनी सांगितलं की घटनेचा पंचनामा करण्यात आला असून या प्रकरणी जळीत नोंद केली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज असे आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिक, व्यापारी व पोलीस यंत्रणा सतर्कपणे कार्यरत होती. प्रशासनाकडून नुकसानीचा अहवाल तयार करण्यात येत आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.